चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
अरे जब जान गए हैं कि बचना मुश्किल है तो ऐसे ही जान दे दे बिना लड़े।
तुम और मैं अगर हम हो जाएं तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी तो अंदर अंदर बस गम जीतेंगे। तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके फौलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो।
26/11ला मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यात पोलीस दलातील वीर जवानांना आणि नागरिकांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली होती. या घटनेला जवळपास 15 वर्ष होऊन गेली असली तरी प्रसंग हा अंगावर काटा आणणारा आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येते. अशाच प्रकारचा उपक्रम नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात चालक मालक परिवहन प्रतिनिधी सेवा संस्थेच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व चालक मालक परिवहन प्रतिनिधी आणि नवी मुंबई महानगरपालिका मीनाताई ठाकरे रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये अनेक रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान करत वीर जवानांना श्रद्धांजली देत आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
26/11/2008 रोजी आपल्या भारत देशावरती म्हणजेच मुंबईमध्ये एक आतंकवादी भ्याड हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या स्वरूप इतकं भयानक होतं की आजही आपल्या मनावरती, काळजावरती त्याच्या भयानक छाप पडलेली आहे. त्या हल्ल्यामध्ये जवळपास आपल्या भारतातील 175 जवानांना, नागरिकांना व परराज्यातून आलेल्या पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्याचबरोबर 300हून अधिक नागरिकांना जखमा झाल्या होत्या व ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आजारी पडले होते. तर ह्या नागरिकांवरती उपचार करण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा महानगरपालिकेच्या किंवा शासनाच्या वैद्यकीय रुग्णामध्ये त्यांना भरती करण्यात आले तेव्हा सगळ्यात मोठं रक्तदान रक्ताचा तुटवडा भासला होता. त्याच अनुषंगाने 2009 पासून वाहन चालक मालक परिवहन प्रतिनिधी सामाजिक संस्था यांनी आपल्या समाजाचं गांभीर्य, रक्तदानाचं महत्त्व आणि शहीदांना मानवंदना देण्याच्या दृष्टिकोनातून हा एक उपक्रम गेली 15 वर्षापासून चालू केलेला आहे. 100च्या आसपास लोकांनी रक्तदान करण्याचं आज निश्चय केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करीत आहोत. आम्ही सर्वांना हेच आमच्या संस्थेमार्फतून विनंती करू की आपल्यापैकी प्रत्येकाला देशाच्या बॉर्डरवरती जाऊन सेवा करणं शक्य नाही, परंतु रक्तदानाच्या मार्फत आपण ही सेवा पार पाडावी आणि आपली नैतिक जबाबदारी ओळखावी.
या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिर आयोजित झालेले आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही इथे रक्तदान शिबिर घेत आहोत. पहिल्यांदाच नेरुल या परिवहन प्रतिनिधी संस्थेमार्फत नेरुल इथे रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे आणि आता सुद्धा रक्तदात्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. येथे रक्तदाते 100 पर्यंत होतील अशी गॅरंटी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये थॅलेसिमिया पेशंट आहे, ॲक्सिडेंटल पेशंट आहे, डिलिव्हरी पेशंट आहे, ॲनिमिक पेशंट आहे, कॅन्सर पेशंट आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज लागते आणि इथे गरीब आणि गरजू लोक आहेत, ते इथे येऊन रक्तदान करावे जेणेकरून आपण 4 लोकांचा जीव वाचवू शकतो. Donate blood, save life. धन्यवाद.
सर्वप्रथम तर मी वाहन चालक मालक परिवहन प्रतिनिधी सामाजिक संस्था यांचे खूप आभार मानते की त्यांनी NMMCच्या थ्रू हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. या पूर्ण शिबिराच्या माध्यमाने मी हे सांगू इच्छिते की सर्वप्रथम आपण रक्त हे सिंथेटिकली अजून प्रोड्यूस करू शकत नाही आहे, तर त्यामुळे एक मानवच एका मानवाला वाचवू शकतो रक्तदान करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रक्त जे तुम्ही रक्तदान करता ते आपल्या शरीरात 24 ते 72 तासात परत फॉर्म होतं, तर त्यामुळे रक्तदान हे महान दान त्यासाठीच म्हटलं जातं की एका रक्तदानामुळे तुम्ही कमीत कमी 3 ते 4 जीव वाचवू शकता. आणि NMMC blood बँकमध्ये आपण सर्व आधुनिक पद्धतीने आपण कंपोनेंट्स वगैरे त्याचे बनवतो, म्हणजे PRBCs, platelets as well as FFP, that is fresh frozen plasma, हे सगळं आपण त्यात बनवतो आणि आधुनिकरित्या आपण रक्तदान हे राबवण्यात येतं. तर त्यामुळे माझं सर्वांना आव्हान राहील की please come forward and donate blood. सध्या भरपूर शॉर्टेज पिरियड आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही इथे येऊन रक्तदान करावे. धन्यवाद.
तसेच यावेळी रक्तदात्यांना आयोजकांच्या हस्ते प्रमाणपत्र देखील देण्यात आले. याविषयी सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गावडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
26/11/2008 रोजी मुंबईवर अतिरेकी हल्ला झाला होता. त्यामध्ये शहीद लोकांना आपण दरवर्षी श्रद्धांजली वाहतो. त्याचप्रमाणे चालक मालक प्रतिनिधीची जी संघटना आहे त्यामार्फत व कार्यालयामार्फत रक्तदान शिबिर आयोजित करतो. रक्तदान शिबिर आयोजित करताना त्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका व चालक मालक प्रतिनिधी यांचा सहभाग असतो. जवळजवळ दरवर्षी 100च्या वर जे रक्तदाते आहेत ते रक्तदान करतात. रक्तदानासारखं श्रेष्ठदान कुठलंही नाही. मी माझ्या कार्यालयाच्या वतीने व माझ्या स्वतःच्या वतीने नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करावं आणि सहकार्य करावं.